अहो मंडळी, Chinese चा भातही फिका आहे या फोडणीच्या भातासमोर. करायचं काय, रात्री उरलेला शिळा भात किंवा ताजाही घेऊ शकता, त्यामध्ये मीठ मसाला टाकायचा आणि असा सुट्टा करून घ्यायचा. एक कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण आता एक फोडणी करून घेणार आहोत. जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की राई टाकायची. राई जिऱ्याची फोडणी बसली की यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर एक पाच सहा लसूणच्या पाकळ्या मी ठेचून टाकलेल्या आहेत. लसूण छानपैकी लालसर झाला की आपण ह्यामध्ये एक कांदा घ्यायचा, बारीक चिरलेला, तो कांदा ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा आता चांगला मऊसूत होईपर्यंत दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतर आपण टोमॅटो साईड बाय साईड चिरायचा आहे. एक मोठाला टोमॅटो घ्यायचा, तो बारीक चिरून घ्यायचा आणि ह्या कांद्यामध्ये हा टोमॅटो मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान भाजण्यासाठी थोडंसं मीठ आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. भातामध्ये आधीच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये आता भात जो आपण इथे मिक्स करून ठेवलेला आहे त्यामध्ये मीठ आणि मसाला एव्हरेस्टचा तिखालाल टाकला होता, त्यामध्ये थोडासा पुलाव मसाला आपण बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे. हा बिर्याणी मसाला ह्यामध्ये भातामध्ये चांगला मिक्स करायचा. आणि आता आपण कांदा टोमॅटो बघा इथे छानपैकी भाजलेला आहे. थोडीशी पाव चमचा हळद इथे टाकलेली आहे. आणि आपण जो आता भातामध्ये मीठ मसाला मिक्स करून ठेवलेला आहे तो संपूर्ण भात आपण आता ह्या कांदा टोमॅटोमध्ये टाकून घेणार आहोत. आता ह्या कांदा टोमॅटोमध्ये हा भात छानपैकी आता परतून घ्यायचा आहे. मस्तपैकी त्यातील जो मसाला आहे, कांदा टोमॅटोचं मिश्रण आहे, ह्या भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छानपैकी आता सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता तीन चार मिनटं आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे छानपैकी मसाला त्यामध्ये भातामध्ये मुरेल. आता तीन चार मिनिटांनंतर आपला भाताला चांगली वाफ लागलेली आहे आणि आता आपला हा फोडणीचा भात तयार आहे. तर तुम्हीही असा भात करा, Chinese पण ह्याच्या मागे फिक्कं पडेल असा हा सुंदर चवीला फोडणीचा भात लागतो. तर एकदा नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आप-, आपले व्हिडिओ आवडत असतील तर सर्वांपर्यंत शेअर करा. आपले व्हिडिओ जे आहेत व्हिडिओला कमेंट करा. एकदा हा भात नक्की करून बघा आणि आपल्या व्हिडिओला सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.